नमस्कार, आप देख रहे हैं बीड न्यूज आप तक। बीड जिले की बड़ी और ज़रूरी खबरें सबसे पहले आप तक।
मेरे को 5-6 साल से था जी। भैया ने एडमिट कराई मैं यहाँ पे 8-10 दिन से थी मैं। मेरा ऑपरेशन भैया ने बोल के कराई। भैया के वजह से ये काम हो गया।
आज आमचं इथं यायचं कारण असं आहे की आमच्यापाशी हे जे बीड शहर आहे, ह्या बीड शहरात किंवा जिल्ह्यात आमचे जे खाटीक समाजचे प्रदेश अध्यक्ष हाजी अरफात साहेब आहे, ह्यांच्या जेरे निगराणीमध्ये आणि महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद भैया कुरैशी यांच्या निगराणीमध्ये हे समजा काम होतं. आता सध्या आम्ही सिव्हिलला आलेले आहेत. इथं जे आहे तर एक लेडीजचं ऑपरेशनचं प्रॉब्लेम होतं. भैयांनी हे ॲडमिट करून त्यांचं ऑपरेशनही झालं आणि ते स्वरूपी आता घरी चालले, सुट्टीही झाले. त्यानंतर एक लेडीजला ब्लडची गरज होती. ब्लड बी जे आहे तर त्यांना आणून उपलब्ध केलं आणि ब्लड देऊन त्यांना आता नवीन एक जीवनदान देण्यासारखं काम केलं. असे बरेच जे आहेत जावेद भैया कुरैशी यांचे काम आहेत आणि हे जे हाजी अरफात साहेब आहे, ह्यांच्या नेतृत्वामध्ये ते समजा काम करतात. हे इतकं मोठं ऑपरेशन आहे की ह्याला जर आपण बाहेर प्रायव्हेटमध्ये केलं असतं तर 4 ते 5 लाख रुपये खर्च आला असतं. ते जे आहे तर जावेद भैया कुरैशीने डॉक्टरांना सांगून हे जे आहे तर बीडच्या सिव्हिलमध्ये फ्रीमध्ये जे आहे तर ऑपरेशन झालेलं आहे.
हमारा देखो कैसा मिशन है. हम जो राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हमारे मार्गदर्शक हाजी अरफात साहब के नेतृत्व में, मतलब बीड़ जिला नहीं और दूसरे ज़िले के अंदर भी, हम पूरे महाराष्ट्र भर के अंदर हमारी टीम राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हम दवा खाने के काम हो, स्कूल के काम हो, गौशाला के काम हो और अनाथ खाने के काम हो, ऐसे कोई भी काम है तो हम राज्य मुस्लिम खाटिक की ओर से और हमारे अध्यक्ष हाजी अरफात साहब के नेतृत्व में हम ये काम पूरा पार दे रहे हैं. अगर प्राइवेट में करे होते तो 4 से 5 लाख रुपए खर्चा आ गया होता और यहाँ पे करा है हमने सिविल सर्जन को बोल के, तो यहाँ पे हमने फ्री में काम करा के लिए और रहने वाले वडवनी के है. अब यहाँ से भेजने का काम हमारी टीम ही कर रही, मतलब राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हाजी साहब को बोल के हमने एम्बुलेंस का ये वो.